नमस्कार मित्रांनो, तुमचं जे काही जुनं झालेलं रेशन कार्ड आहे, आता जे काही नवीन अपडेट झालेलं रेशन कार्ड आहे, हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. आता हे कसं डाउनलोड करायचं हे लगेचच सांगतो, त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि सर्च करायचं आहे मेरा रेशन आणि मेरा रेशन ॲपला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यावर अशा प्रकारचे इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला इथं एंटर your Aadhaar number, इथं तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅपचा फिलअप करायचं आहे. कॅपचा फिलअप केल्यानंतर लॉग इन विथ OTP यावरती क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे, त्याच्यावर एक OTP येईल, ती OTP इथं टाकायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं स्किप करायचं आहे. अशा प्रकारे रेशन कार्ड इथं येऊन जाईल. आता डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला वरती डाउनलोडचा जो काही आयकॉन आहे, त्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे डाउनलोड होऊन जाईल. हे रेशन कार्ड तुम्ही कुठेही वापरू शकता. अशाच माहितीसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.